दिसत आहे.
या unapdev या स्थळाची माहिती आपल्याला इतिहासामध्ये, रामायणामध्ये सापडते. याबद्दल पुढील माहिती आपल्याला किशोर भाऊ सांगतो.
या ठिकाणाची ऐतिहासिक आख्यायिका अशी आहे की प्रभू श्रीराम ज्यावेळेस रावणाचा वध करून अयोध्येला निघाले होते, त्यावेळेस रस्त्यामध्ये शरभंग ऋषींचा आश्रम होता. शरभंग ऋषी हे प्रभू श्रीरामची आराधना करत होते, त्यांचे भक्त होते. त्यांच्या भक्तीला प्रसन्न होऊनच प्रभू श्रीरामांनी या ठिकाणाला भेट दिली. त्यावेळेस शरभंग ऋषी एक कुष्ठरोगाने ग्रसित होते. शरभंग ऋषींचा कुष्ठरोग बरा करण्यासाठी त्यावेळेस प्रभू श्रीरामांनी एक बाण मारला आणि त्यांनी मारलेल्या बाणापासूनच येथे गरम पाण्याचे झरे उत्पन्न झाले, अशी आख्यायिका आहे. या पाण्याचं तापमान जास्त असण्याचे मूळ कारण असे की या पाण्यामध्ये गंधकाचे प्रमाण जास्त आहे.
टेम्परेचर पण खूप सांगताय पाण्याचं.
हां, या पाण्याचं टेम्परेचर 60 अंशापर्यंत राहते आणि हे पाणी त्वचा रोगांसाठी गुणकारी असं पाणी आहे. आजूबाजूच्या ठिकाणांमधून किंवा आजूबाजूच्या तालुक्यांमधून, जिल्ह्यांमधून लोक आपले त्वचा रोगांच्या व्याधी दूर करण्यासाठी या ठिकाणाहून पाणी घेऊन जातात किंवा इथे येऊन स्नान करतात. या कुंडामध्ये, इथं कुंडामध्ये आल्यानंतर प्रत्येक भक्त स्नान करतात, आवर्जून स्नान करतात. काही जण हे पाणी सोबत घेऊन जातात किंवा काही त्वचारोग असेल, जखम असेल, त्यावर नियमित लावतात, त्याने लोकांच्या व्याधी दूर होतात.
आहेत. आणि एकंदरीत महाराष्ट्रामध्ये गरम पाण्याचे झरे असलेले 3 ठिकाण आहेत. त्या 3 ठिकाणांपैकी हे एक ठिकाण आहे. या ठिकाणाबद्दल अधिक माहिती आपल्याला गजानन भाऊ देतील.
आणि
हा भाग कोणत्या वनक्षेत्रामध्ये येतो गजानन भाऊ, पहिले आपल्याला आम्हाला ते सांगा.
हा जो भाग आहे हा यावल उपविभाग क्षेत्रामध्ये येतो.
यावल वनक्षेत्रामध्ये.
यावल क्षेत्रामध्ये.
हे ठिकाण चोपड्यापासून जवळपास 15 किलोमीटर अंतरावर येते आणि जळगावपासून 40 किलोमीटर अंतरावर आणि यावल तालुक्यावरून 30-35 किलोमीटर येते.
हो, बरोबर. आणि जळगावपासून 40 किलोमीटर अंतर, 30-35 जवळपास.
म्हणजे एखाद्याला जर या ठिकाणी यायचं असेल तर भुसावळ हे मुख्य रेल्वे स्टेशन आहे, जे जंक्शन आहे, तिथून तुम्ही यावल मार्गे इथं पोहोचू शकता किंवा तुम्ही जळगाव रेल्वे स्टेशनला जर उतरले तर तिथून chopda मार्गे या ठिकाणाला पोहोचू शकता. हे दोन मुख्य रेल्वे स्टेशन आहेत. याशिवाय तुम्ही आपल्या बसनेसुद्धा या ठिकाणाला भेट देऊ शकता. महाराष्ट्रातील गरम पाण्याच्या झऱ्यांपैकी एक महत्त्वाचं ठिकाण असल्यामुळं या ठिकाणाला अधिक महत्त्व प्राप्त झालेले आहे. बाकी गजानन भाऊ सांगतील.
या ठिकाणाबद्दल सांगायचं झालं तर <clears throat> एकेकाळी त्र्यंबकेश्वरच्या बरोबरीचा दर्जा या स्थळाला होता.
हां,
त्र्यंबकेश्वर नंतर जर विचार केला तर हे स्थळ इतकं प्रसिद्ध होतं, पण काही कालावधीनंतर या क्षेत्राकडे म्हणजे दुर्लक्ष केलं गेलं, त्याच्यामुळे हे क्षेत्र काही प्रमाणात मागे पडलं.
दुर्लक्ष झालं.
पण आता आपण बघितलं की बऱ्यापैकी भाविक इथे येतात, दर रविवारी आवर्जून लोक इथे सुट्टीने येतात, विकेंडला बऱ्यापैकी येतात.
विकेंडला आता लोक इथं भेट देतात.
आणि अजून इथे यात्रा पण भरते.
हां,
पौष महिन्यामध्ये इथं यात्रा भरते, तेव्हा या म्हणजे खानदेशातील बऱ्यापैकी लोक इथे आवर्जून येतात भेट द्यायला.
भेट देण्यासाठी. असे ठिकाणं ज्यांना ऐतिहासिक वारसा आहे आणि जिथं काहीतरी विशेष आहे अशा ठिकाणांचा विकास व्हायला पाहिजे, या ठिकाणांपर्यंत लोक पोहोचले पाहिजे, हा आमचा हेतू आहे. आणि